चला आज मस्त वेगळ्या प्रकारचा असा नाश्ता बनवूयात. हा नाश्ता मी फक्त एक वाटी रेशनच्या कच्च्या तांदुळापासून बनवलेला आहे. आजचा हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला कोणतीच डाळ लागणार नाही, नाही तांदूळ भिजवायचं टेन्शन, नाही पीठ आंबवण्याचं टेन्शन. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस फक्त 15 मिनिटांमध्ये तुम्ही हा नाश्ता करू शकता. तेच तेच पोहे आणि उपमा खाऊन सुद्धा कंटाळा येतो, अशा वेळेस तुम्ही हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. खूपच जास्त जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि हलका फुलका असा नाश्ता तयार होतो. या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी आपण वेगळ्या प्रकारचा रस्सा सुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा अगदी 5 मिनिटांमध्ये. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी वेळेवर सुद्धा फक्त 15 मिनिटांमध्ये नाश्ता आणि हा रस्सा तयार होतो. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला आठवण करून देते, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि आजचा नाश्ता तुम्हाला आवडणारच आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा. आज मी फक्त एक वाटी तांदळापासून नाश्ता करणार आहे असं सांगितलेलं असल्यामुळे आपल्याला इथे एक वाटीच तांदूळ लागणार आहेत. इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही घरातला कुठलाही तांदूळ वापरू शकता. तांदूळ जुना असेल तर नाश्ता खूप छान आणि हलका फुलका बनतो. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि 2 ते 3 पाण्यांनी आपला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 3 वेळा स्वच्छ तांदूळ मी धुवून घेतलेत. आजचा हा नाश्ता आपण झटपट बनवत असल्यामुळे आपला तांदूळ भिजत ठेवायची गरज नाही. इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले सर्व तांदूळ टाकायचे. नंतर चवीपुरतं मीठ किंवा 1 चमचा मीठ टाकायचं, 3 ते 4 आल्याचे तुकडे टाकायचे. नंतर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी दही सुद्धा टाकायचं आहे. दही घेताना थोडंसं आंबट असेल तर नाश्त्याला सुद्धा मस्त आंबूस अशी चव येते. नंतर 1 चमचा साखर टाकायची आहे. साखर आवडत असेल तरच टाकायची, नाही टाकली तरी सुद्धा चालेल. सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता याचं झाकण लावून मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तांदूळ वाटण्यासाठी वेगळं असं पाणी सध्या टाकायची गरज नाही, कारण यामध्ये आपण दही सुद्धा टाकलेलं आहे आणि दह्याचं सुद्धा पाणी सुटते. सुरुवातीला दह्याबरोबर जितकं बारीक करून घेता येणार तितकं बारीक करून घ्यायचं आणि गरज वाटली तरच यामध्ये पाण्याचा वापर करायचा. इथे माझे तांदूळ वाटून झालेले आहेत. हे तांदूळ वाटण्यासाठी मी पाव वाटी पाण्याचा इथे वापर केलेला आहे. इथे आपण तांदूळ भिजवून न घेता कच्चेच वापरलेले असल्यामुळे तांदूळ वाटण्यासाठी 3 ते 4 मिनिट जास्त लागतात. ही पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये 1 पळी तेल टाकायचं. नंतर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. तांदूळ वाटण्यासाठी आपण कमीत कमी पाण्याचा इथे वापर केलेला आहे आणि रवा टाकल्यानंतर सुद्धा हे मिश्रण आणखी जास्त घट्ट होते, त्यामुळे यामध्ये पाव वाटी आपल्याला परत पाणी वाढवायचं आहे.
पाणी टाकून झाल्यानंतर या मिश्रणामध्ये रवा छान एकजीव करून घ्यायचा. इथे आपल्याला हे मिश्रण इडली बॅटर असते किंवा इडलीचं पीठ असते अगदी त्या कन्सिस्टन्सीचं हवं आहे. खूप जास्त सैल किंवा पातळ हे मिश्रण बनायला नको, त्यामुळे पाणी अगदी जपूनच टाकायचं. सर्व छान एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 5 मिनिटांसाठी रवा आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी आपण मस्त झणझणीत असा रस्सा बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या. नंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करण्यासाठी इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी न टाकता हे वाटण किंवा आपल्याला हा ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटण बनवून घेतलेला आहे आणि शक्य तितकं बारीक याला वाटून घ्यायचं. बनवून घेतलेला हा ठेचा एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. इथे शेंगदाणे मी कच्चेच घेतलेले आहेत, तुम्ही भाजून साल काढून सुद्धा इथे शेंगदाणे वापरू शकता. अर्धी वाटी शेंगदाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण लावून मिक्सरला याला बारीक असं वाटून घ्यायचं. शेंगदाणे वाटत असताना यामध्ये जरा देखील जाडसर कण राहता कामा नये. इथे शेंगदाणे मिक्सरला मी मस्त बारीक वाटून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. फक्त पाणी मी यामध्ये थोडंसं आणखी वाढवलेलं होतं आणि यामध्ये जरा देखील दाणे दाणे राहिलेले नाहीत. नंतर एका कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही कमी वापरलं तरी सुद्धा चालेल. तेल छान तापल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आणि मोहरी मस्त तडतडू द्यायची किंवा फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर हिरव्या मिरचीचा पूर्ण ठेचा किंवा पूर्ण वाटण टाकून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडीशी हिंग टाकायची आणि 10 ते 15 सेकंद मंद आचेवरती हे असंच परतून घ्यायचं. जोपर्यंत हिरव्या मिरचीमधला कच्चेपणा निघत नाही तोपर्यंत हे वाटण तेलामध्ये असंच परतत राहायचं. नंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आणि परत 10-15 सेकंद परतून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता हिरव्या मिरचीचा ठेचा मस्त परतला गेलेला आहे. आता यामध्ये बनवून घेतलेलं शेंगदाण्याची पेस्ट टाकायची आहे. शेंगदाण्याची पेस्ट थोडीशी घट्ट असल्यामुळे यामध्ये लगेच थंड पाणी टाकायचं. तुमच्याकडे गरम असेल तर तुम्ही गरम सुद्धा टाकू शकता. सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथे पाणी मी मोजून न टाकता अंदाजानेच टाकलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवं त्यानुसार पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी परत थोडंसं पाणी वाढवलेलं आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत छान एकत्र करून घ्यायचं. हा शेंगदाण्याचा रस्सा थोडासा पातळ असेल तर छान लागतो, घट्ट असेल तर फारसा चांगला लागत नाही.
आता गॅस मोठा करायचा आणि याला उकळी येऊ द्यायची. हा शेंगदाण्याचा रस्सा मोठ्या गॅसवरती उतू जातो, त्यामुळे याला उकळी आल्यानंतर गॅस लगेच सर्वात कमी करायचा आणि सर्वात कमी आचेवरती 5 ते 6 मिनिट रस्सा शिजवून घ्यायचा. इथे आपण शेंगदाणे कच्चे वापरलेले असल्यामुळे 1-2 मिनिट रस्सा मंद आचेवरती थोडासा जास्त शिजवून घ्यायचा, त्यामुळे यामधला सर्व कच्चेपणा सुद्धा निघतो आणि रस्सा सुद्धा चविष्ट आणि दाटसर बनतो. 5 ते 6 मिनिट रस्सा मस्त मंद आचेवरती शिजवून घेतलेला आहे. नाश्त्याबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याचा रस्सा तयार झालेला आहे. वाटण करताना कोथिंबीर आधीच टाकलेली असल्यामुळे परत कोथिंबीर मी यामध्ये टाकलेली नाही. आता आपण पुढची स्टेप बघू. तर छोट्याशा कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, म्हणजे अर्धा चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या. हा नाश्ता लहान मुलं खात असणार तर यामध्ये हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी करायचं. हिरवी मिरची 10-15 सेकंद तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायची, 10-12 कढीपत्त्याची पानं छान बारीक कापून टाकायची. नंतर पाव चमचा हिंग टाकायचं आणि अगदी थोड्या वेळ हे सर्व साहित्य तेलामध्ये छान परतून घ्यायचं. हा गरम गरम तडका आपण बनवून घेतलेल्या तांदळाच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. शेंगदाण्याचा रस्सा करून होईपर्यंत आपला रवा सुद्धा मस्त मुरलेला आहे. आता बनवून घेतलेला संपूर्ण तडका या मिश्रणामध्ये टाकायचा आणि छान एकत्र करून घ्यायचा. मी आधी सांगितल्याप्रमाणे हे मिश्रण किंवा हे बॅटर आपल्याला इडलीचं बॅटर किंवा इडलीचं पीठ असते अगदी त्याचप्रमाणे बनवायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. इथे हे मिश्रण पाहिजे तसं घट्ट आहे, यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. तडका छान एकत्र करून झाल्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण नाश्ता बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी केकचं भांडं वापरलेलं आहे, तुम्ही ताट किंवा एखादी प्लेट सुद्धा घेऊ शकता. या केक टीनमध्ये 1 चमचा तेल टाकून सर्व बाजूने छान लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे नाश्ता भांड्याला चिकटत नाही आणि अगदी सहज बाहेर निघतो किंवा सुटतो. आजचा हा नाश्ता आपण वाफवून बनवत असल्यामुळे दुसरीकडे स्टीमर सुद्धा तयार करून ठेवलेला आहे. त्यासाठी कुकरमध्ये खाली 1 इंच पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि या कुकरमध्ये एक स्टँड सुद्धा ठेवायचं. ही सर्व तयारी आधीच करून घ्यायची. कुकरमधल्या पाण्याला उकळी आल्यानंतर तांदळाच्या मिश्रणामध्ये 1 पॅकेट इनोचं टाकायचं. इथे मी इनो वापरलेला आहे, तुम्ही इथे पोहे खाण्याचा अर्धा चमचा खाण्याचा सोडा सुद्धा वापरू शकता. इनो सर्व मिश्रणामध्ये एकाच दिशेने फिरवून छान एकत्र करून घ्यायचं. ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची. पूर्ण मिश्रणामध्ये इनो छान एकत्र करून झाल्यानंतर पीठ मस्त हलकं फुलकं बनतं. इनो छान एकत्र करून झाल्यानंतर तेल लावून घेतलेल्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकायचं.
ही सर्व प्रोसेस फास्ट करायची म्हणजे आपला नाश्ता मस्त हलका फुलका आणि जाळीदार बनतो. सर्व मिश्रण भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर भांडं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 1-2 वेळा आपटून घ्यायचं. यामध्ये असलेली हवा सगळी निघून जाते. नंतर लगेचच हे भांडं कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं. आता हा नाश्ता आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर वाफवण्यासाठी सुरुवातीचे 5 मिनिट गॅस मोठा ठेवायचा आणि 5 मिनिटानंतर नंतरचे 10 मिनिट गॅस मध्यम ठेवायचा. म्हणजेच पूर्ण 15 मिनिट आपल्याला हा नाश्ता छान वाफवून घ्यायचा आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता नाश्ता पूर्ण तयार झालेला आहे आणि मस्त टम्म सुद्धा फुगलेला आहे. ही सांगितल्याप्रमाणे नाश्ता वाफवून घेतला तर चेक करून घ्यायची सुद्धा गरज नाही, आतमध्ये कुठेही कच्चा राहत नाही. अगदी थोड्या वेळातच हा नाश्ता पूर्ण थंड झालेला आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर चाकूच्या मदतीने याच्या कडा पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या. कडा मोकळ्या करून झाल्यानंतर मी याला त्रिकोणी आकारामध्ये कापून घेणार आहे. तर जसं आपण पिझ्झा कट करतो अगदी त्याच पद्धतीने याला कापून घ्यायचं आहे. हा नाश्ता मी त्रिकोणी आकारामध्ये कापून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला चौकोन सुद्धा कापू शकता किंवा डायमंड शेप सुद्धा देऊ शकता. 8 भागामध्ये नाश्ता कापून झालेला आहे. तुम्हाला मी एक भाग काढून सुद्धा दाखवते. तेल लावलेलं असल्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी सहज निघालेला आहे. नाश्त्याला मस्त जाळी आलेली आहे आणि खूप जास्त जाळीदार हलका फुलका असा हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. या नाश्त्याच्या मिश्रणामध्ये आपण तडका सुद्धा टाकलेला असल्यामुळे नाश्ता खूपच जास्त चविष्ट बनतो. रोज तेच तेच पोहे आणि उपमा खाऊन सुद्धा कंटाळा येतो, तर अशा वेळेस तुम्ही हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी आपण तीच तीच खोबऱ्याची चटणी बनवलेली नाही, तर मस्त झणझणीत चमचमीत असा शेंगदाण्याचा रस्सा बनवलेला आहे. तर दोन्हीचं कॉम्बिनेशन अगदी जबरदस्त आहे. मग लवकरात लवकर तुमच्या घरी हा नाश्ता नक्की बनवून बघा आणि मी बनवलेला हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे न विसरता कमेंट करून सांगा. आजचा हा नाश्ता जरा देखील आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा.